शिवजी भगवान यांना प्रिय असणारी वनस्पती जिची पाने शिवजींना अर्पण केल्याने आपल्याला शंकर भगवान विविध मार्गाने आशीर्वाद प्रदान करतात. ह्या वनस्पतीचे पाने शंकर भगवान यांना अर्पण केल्यानंतर आपल्याला वैयक्तिक व सामाजिक जीवनामध्ये सुखशांतीची अनुभूती प्राप्त झाल्याचे फळ मिळते. तसेच या वनस्पतीची पाने, फूल आणि फळ विविध आजारांवरती निदान म्हणून उपयोगात येते. आध्यात्मिक व आयुर्वेदिक या दोन्ही दृष्टीने महत्त्वपूर्ण अशी वनस्पती जिच्याविषयी आपण आज माहिती करून घेणार आहोत. नमस्कार, माझं नाव आहे प्रसाद आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण मागच्या व्हिडिओमध्ये रुटासिया या फॅमिलीमधील पांढरी काठी या वनस्पतीविषयी माहिती घेतली होती. याच रुटासिया फॅमिलीमधील अशाच एका वनस्पतीविषयीची माहिती तसेच उपयोग, ओळख आणि तिची रोपे कशी तयार करायची याविषयी जाणून घेणार आहोत. ती वनस्पती म्हणजे बेल. बेलाचे झाड प्रथमदर्शी बघताना तुमच्या लक्षात येईल की हे एक काटेरी झाड आहे. याची काटे कडक आणि तीक्ष्ण स्वरूपाची आहेत. तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला एक काटे दिसतील बघा, एकदम तीक्ष्ण स्वरूपाची एकदम आणि कडक काटे आहेत. आणि या झाडाची विशेष गोष्ट म्हणजे याची पाने तुम्ही बघितले तर असं लक्षात येईल की सर्व पाने तीन तीन पाने या समूहात बघायला मिळतील. भगवान विष्णू, ब्रह्मा आणि शंकर भगवान यांचे प्रतीक असलेले हे बेलाचे झाड, यामुळे यांना पूजेमध्ये खूप महत्त्व आहे. बेलाची फुले ही तुम्हाला गुच्छामध्ये बघायला मिळतील. तसेच फळे ही गोल आकाराची व दगडासारखी कठीण असतात. यामुळे या बेलाला म्हणजे बेलाला दगडी सफरचंद असेही नाव आहे. बेलाची फळे ही विविध आजारांवरती उपचार म्हणून उपयोगात आणली जातात. विशेष करून पोटाच्या समस्यांमध्ये याचा निदान म्हणून उपयोग केला जातो. बेलाचे फळ खूप उपयुक्त आहे. बेलाच्या फळाचा आतील गाभा काढून त्याचे सरबत करून ते पिल्याने उष्माघात व पचनक्रियेतील बाधा बरी होण्यास मदत होते. बेलामध्ये पानांचा आकार व त्यांची संख्या यावरून अनेक प्रकार पडलेले आहेत. त्यातील काहींचा पूजेसाठी म्हणून त्यांच्या पानाचा उपयोग केला जातो, तर काहींचा फळांसाठी. बेलाची एक पत्री, तीन पत्री, चार पत्री, पाच पत्री किंवा त्यापेक्षा अधिक पाने असलेली बेलपत्र तुम्हाला बघायला मिळतील. सामान्यतः तीन पाने असलेली, जे की माझ्यासमोर तुम्ही बघत आहात, ही जी पाने असलेली असते म्हणजे तीन पाने असलेली वनस्पती ती तुम्हाला सहजता उपलब्ध असतात. या तीन पत्री बेलामध्ये पण लहान व मोठी अशी दोन प्रकार बघायला मिळतात, जे की तुम्ही इमेजमध्ये बघू शकता. आज तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग यातील कोणते बेलपत्र पूजेसाठी वापरले पाहिजे, तर यावर माझं हेच म्हणणं आहे की तुम्ही दोन्ही प्रकारच्या बेलपत्राने पूजा करू शकतात. या वनस्पतीवर अधिक उत्पादन घेण्यासाठी त्यांचे संकर केले जाते, त्यामुळे जे फळांचं जे उत्पादन आहे ते अधिक प्रमाणात मिळते. पाने तुम्हाला आकाराने मोठी बघायला मिळतील, परंतु यामुळे या वनस्पतीचा आध्यात्मिक व औषधीय गुणधर्म कमी होत नाही. असे काही नाही की तुम्ही यामुळे त्याची पूजा करू शकत नाही म्हणजे किंवा पूजेसाठी वापरू शकत नाही. आता बेलाची रोपे तुम्ही स्वतः घरी कशी तयार करू शकता, तर पहिली पद्धत जी की पक्व झालेले फळ म्हणजे रंगाने पिवळसर, ही तुम्ही मार्केटमधून खरेदी करून आणायची आणि ते फळ फोडून त्यातील आतील जो गाभा असतो तो गाभा त्यात ज्या असलेल्या बिया असतात त्या रात्रभर पाण्यात भिजत ठेवायच्या, जेणेकरून फळाचा तो लगदा आहे व बिया वेगळ्या होतील. आणि ह्या बिया तुम्हाला पहिले सावलीमध्ये सुकून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्यांना उगवण्यासाठी पॉटमध्ये 30% माती लाल काळी जी असेल, त्यानंतर 30% कंपोस्ट खत, 30% वाळू आणि 10% कोकोपीट याचे मिश्रण करून पॉटमध्ये भरून घ्यायचे. या बेलाच्या बिया 2 ते 3 सेंटीमीटर खोल इतक्या रुजून घ्यायच्या आहेत आणि हलक्या हाताने पाणी वरून द्यायचं आहे. 2 तास ऊन मिळेल, म्हणजे जे की समजा शक्यतो सकाळचं जे 2-3 तासाचं जे ऊन असतं जिथे येईल त्या ठिकाणी तुम्हाला ही जे पॉट ठेवायचं आहे आणि इतर टायमाला तिथे सावली असेल अशा ठिकाणी ठेवल्याने साधारण ते 15 ते 20 दिवसामध्ये तुम्हाला याचे अंकुरण होऊन बाहेर यायला दिसेल. दुसरी पद्धत रोप तयार करण्याची, जी की बेलाच्या सुदृढ झाडाची, सुदृढ म्हणजे की जे मोठं झाड आहे, समजा 3-4 वर्षाचं झाड आहे आणि ज्याची जी फांदी म्हणतो आपण हिरवी नसावी, पक्व झालेली राखाडी कलरची, जे की तुम्ही बघू शकता अशा प्रकारची राखाडी कलरची फांदी तुम्हाला वापरायची आहे. आणि शक्यतो जर बेलाचं झाड जो ज्याला फळं आलेले असतील त्या झाडाची फांदी घेतली तर ते अधिक उत्तम राहील. साधारण 6 ते 7 इंच लांबीची जी कटिंग आहे तुम्हाला ती घ्यायची. मीडिया रुजवण्यासाठी जो तुम्हाला पहिले मी सांगितलं होता की ज्या बिया आपण रुजवण्यासाठी वापरला होता त्याच पोर्शनमध्ये तुम्हाला तो घ्यायचा आहे. आणि कटिंग पिशवीमध्ये लावायची आहे, शक्यतो पॉटची गरज नाही, पिशवीमध्ये तुम्ही ती कटिंग लावू शकता. आणि त्यानंतर सेम जसं आपण बिया ज्या रुजवल्या होत्या, साधारण सकाळचं जे ऊन म्हणतो आपण 2-3 तासाचं इतकं मिळेल अशाच ठिकाणी तुम्हाला ते कटिंग जे लावली तुम्ही पिशवीमध्ये ते ठेवायचं आहे. पाणी देताना विशेष काळजी घ्यायची तुम्हाला, कारण की कटिंगचं कसं असतं की जास्त पाणी जर दिलं तर त्याची जी खालचा जो भाग आहे मातीमधला तो सडू शकतो, म्हणजे त्याला बुरशी लागू शकते. इतकी काळजी तुम्हाला घ्यायची. आणि जो तुम्हाला जर कटिंग जर लावायची असेल तर त्याचा बेस्ट जो कालावधी म्हणजे जो त्याच्यामध्ये कटिंग म्हणतो ना आपण की जगण्याचे चान्सेस जास्त असतात, तर तो आहे जुलै ते नोव्हेंबर. यामध्ये कटिंग जर लावली तुम्ही तर ती अधिक सक्सेस होऊ शकते. साधारणतः कटिंग लावल्यापासून तुम्हाला 8 ते 10 दिवसानंतर नवीन पाली यायला प्रारंभ होतो, म्हणजे तुम्हाला दिसेल ती 2-2 3-3 पाले तुम्ही आता याच्यात बघू शकता, जे की मोठं झाड आहे पण या प्रकारे तुम्ही बघू शकता छोटे छोटे पाने त्याला यायला लागतात. बेलाचे झाड आपण कुठेही लावू शकतो. बेलाचे झाड लावताना ते घरासमोर लावू शकता, फक्त दरवाजाचा एकदम समोर नसावे ते, म्हणजे दरवाजाच्या एक्झॅक्ट समोर नसावे, त्याच्या आजूबाजूला तुम्ही लावू शकता. याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. मंदिर किंवा देवस्थान क्षेत्रामध्ये लावत असाल तर उत्तर पश्चिम जी दिशा आहे त्या ठिकाणी तुम्हाला बेलाचे झाडं लावायचे, जे की अधिक शुभ मानले जाते.
ज्यांना झाड लावण्यासाठी जमीन नसेल ते कुंडीत पण लावू शकता. कुंडीमध्ये खत व पाणी याचे नियोजन व्यवस्थित जर केले तर बेलाचे झाड अधिक वर्षे आपण जोपासू शकतो. अशा आध्यात्मिक व औषधीय गुणधर्माने युक्त बेल या झाडाची लागवड आपण नक्की करा. पर्यावरण वाचवा आणि धर्म वाढवा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.